ओम शांती. आजची मुरली आहे 20/6/2025. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, बाबांचं प्रेम जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही आत्मा अभिमानी होऊन बसा. बाबा आलेले आहे मुलांना स्वर्गाचा वरसा देण्यासाठी, या गोष्टीची तुम्हाला खुशी असायला हवी. प्रश्न विचारतात बाबा की मुलांनो, संगमयुगावर बाबा ब्राह्मण सो फरिश्ता बनण्यासाठी कोणता अभ्यास शिकवतात आणि तुम्हाला कोणती अशी गुप्त मेहनत करावी लागते? तर बाबा सांगतात, मुलांनो, ब्राह्मण बनल्यानंतर पवित्र बनण्याची मेहनत ही गुप्त आहे आणि ही करावी लागते. ब्रह्माची मुलं संगमयुगावर भाऊ आणि बहीण आहे, तर भाऊ आणि बहिणीची विकारी दृष्टी कधीही जाऊ शकत नाही. बाबा सांगतात की स्त्री पुरुष दोन्ही एकत्र जरी राहिले तरी आपण शिवबाबांचे मुलं आपसामध्ये भाऊ भाऊ आहोत आणि ब्रह्माचे मुलं आपसामध्ये भाऊ बहीण आहोत. तर ब्राह्मणाची म्हणजे भाऊ बहिणींची दृष्टी ही विकारी असू शकत नाही. जे मुलं पवित्र बनतात तेच फरिश्ता बनू शकतात. बाबा दोन दुनियाचा अंतर सांगतात की मुलांनो, एक आहे कलियुग आणि दुसरा आहे सतयुग. दोन दुनियामध्ये काय अंतर आहे हे मुलं चांगल्या रीतीने जाणतात, समजतात. तसं बाबा सांगतात की सतयुगामध्ये दैवी कुळाची आत्मा आहे आणि कलियुगामध्ये आसुरी कुळाची आत्मा आहे. आसुरी कुळाच्या आत्म्यामध्ये अनेक आसुरी संस्कार असू शकतात. दैवी कुळाच्या आत्म्यामध्ये दैवी गुणांची धारणा असू शकते. मग बाबा आज आपल्याला होमवर्क विचारत आहे की मुलांनो, हा गृहपाठ करा की मी जर देवता कुळाचा आहे तर माझ्यामध्ये कोणकोणते गुण आहेत आणि कोणकोणते गुण नाही ते मला धारण केले पाहिजे. बाबा पुढे विचारतात, मुलांनो, बाबा संगमयुगावर येतात आणि ब्राह्मण, देवता आणि क्षत्रिय तीन धर्माची स्थापना करतात. या ठिकाणी बाबा सांगतात, मुलांनो, येथे ब्राह्मणाची माळा ही बनू शकत नाही, कारण ब्राह्मणांचा पुरुषार्थ हा नेहमी मागे पुढे मागे पुढे होत असतो. म्हणून बाबा सांगतात, संगमयुगावर ही वैजयंती माळ ही बनू शकत नाही. तर जेव्हा मुलं संपूर्ण बनतात तेव्हा ही वैजयंती माळ सतयुगामध्ये गायली जात असते.
पुढे बाबा सांगतात की मुलांनो, हे जे झाड आहे हे व्हरायटी झाड आहे. जसं आज बाबांनी क्लिअर केलं की जमिनीमध्ये जर जे बीज लावलं तर तेच झाड उगवतं, परंतु हे कल्पवृक्ष असं आहे की बीज एक आहे मात्र विस्तार हा अनेक आहे. मुलं व्हरायटी आहे आणि मुलांमध्ये व्हरायटी गुण आणि अवगुण आहेत, म्हणून याला व्हरायटी कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. आता बाबा येथे म्हणतात की मुलांनो, तुम्हाला ही अतोनात पुरुषार्थ करून ही मेहनत करायची आहे. संगमयुगावर पवित्र ब्राह्मण जर बनले तरच तुम्ही भविष्यामध्ये श्रेष्ठ देवता बनू शकता. आणि देवता बनण्याच्या अगोदरची जी स्टेप आहे ती म्हणजे आहे फरिश्ता. फरिश्ता अर्थात ज्याचा ह्या दुनियाशी कोणत्याही प्रकारचा लगाव नाही, झुकाव नाही, कोणत्याही वस्तू, व्यक्ती, वैभवाविषयी आकर्षण नाही, त्याला म्हणतात फरिश्ता. तो लाईट असतो, मनाने बुद्धीनेही लाईट असतो, संस्कारांनाही दैवी असतो, असा तो फरिश्ता. बाबा म्हणतात की मुलांनो, आता ही जी दुनिया आहे ती एकदा खत्म झाली की झाली, म्हणून तुमचा जो बुद्धियोग आहे तो ह्या पुराण्या दुनियामध्ये लागता कामा नये. बाबा आलेले आहे अमरनाथ बनून पार्वती रूपी आत्म्यांना कथा सांगण्यासाठी. तर जी बाबांची मुरली चालते हीच खरी पार्वतीला सांगितलेली कथा आहे. बाबा सांगतात विचार सागर मंथन करून ब्रह्मा सो विष्णू आणि विष्णू सो ब्रह्मा कशी बनते आत्मा याच्यावर तुम्ही विचार करा. वेगवेगळे टॉपिक घेऊन तुम्ही इतरांना समजवा. याच्यासाठी तुमच्या बुद्धीमध्ये ज्ञानाचे बीज असलं पाहिजे. राजाई पद जर प्राप्त करायचं असेल तर तुम्ही स्वतःसारखं इतरांना बनवलं पाहिजे. सर्व्हिस, ईश्वरी सर्व्हिस करण्यासाठी वेळ दिला पाहिजे आणि जो आप समान बनवेल तोच बाप समान बनू शकेल. बाबा म्हणतात सर्व संबंधांचा अनुभव एका बाबांबरोबर करायचा आहे, अथक बनून आणि विघ्न विनाशक बनायचं आहे. ज्या मुलांनी सर्व संबंध एका बाबांशी जोडलेले आहे आणि ते सर्व संबंध बाबा म्हणतात की तुम्ही निमित्त मात्र दुनियाचे संबंध अनुभव करता. जो बाबांशी सर्व संबंध जोडेल तो नेहमी खुशीमध्ये डान्स करत राहील आणि त्याला कधीही थकावट सुद्धा येणार नाही. तो अथक असेल. बाबा आणि सेवा ह्या दोन गोष्टीशिवाय त्याला दुसरं काही सुचणार नाही. बाबा सांगतात की जेव्हा मनुष्यासमोर विघ्न येतात तेव्हा ते रुकावट टाकतात, पण अशा मुलासमोर कोणतेही विघ्न सुद्धा येऊ शकणार नाही.
सर्व संबंध बाबांशी असल्यामुळे ती आत्मा डबल लाईट सदा अनुभव करत राहील. तिच्यावर कोणताही बोज नसेल आणि ती कधीही कुणाचीही कंप्लेंट म्हणजे तक्रार करणार नाही, परंतु ती स्वतःच कंप्लीट म्हणजे एकदम राईट बनण्याचा पुरुषार्थ करत राहील. दुसरं बाबा सांगतात की संकल्पामध्ये सुद्धा कोणत्याही देहधारी विषयी तुमचं आकर्षण होता कामा नये. जर तुमचं आकर्षण होत असेल तर तुम्ही बाबांबरोबर इमानदार वफादार असू शकत नाही. आत्मिक स्थितीमध्ये राहण्याचा अभ्यास करायचा असेल तर अंतर्मुखी बना. जसं बाबा सांगतात की अंतरिक्ष म्हणजे जेव्हा अंतराळामध्ये उडी घेतात तेव्हा बाबा सांगतात की पृथ्वीचे कोणतेही चित्र किंवा कोणतेही वस्तू वैभव त्यांना आकर्षित करत नाही, कारण ते आवाजाच्या दुनियापासून वेगळे गेलेले असतात. तसं तुम्हालाही ह्या दुनियापासून शांतीच्या दुनियामध्ये जेव्हा जाता तेव्हा ह्या दुनियातले कोणतेही चित्र, संबंध, व्यक्ती, वैभव कोणतेही आकर्षित करू शकणार नाही. त्याला म्हणतात उपराम अवस्था. ओम शांती.